नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे सोमवार. अमोल आता जस्ट ऑफिसला गेले. माझी आंघोळ व्हायची, देवपूजा करायची असेल तर पहाटे लवकर उठूनच मग मी आंघोळ करून घेते. पण आता सध्या देवपूजा नाही करायची. बुधवारी संकष्टी आहे तर कदाचित तेव्हा देवपूजा माझी चालू होईल. तर आता वाजले आहेत आठ आणि अन्वी इथे झोपले, अर्णव इथे झोपलाय. क्लायमेट एक नंबर भारी आहे, थंडावा आलेला आहे घरामध्ये, कंटिन्यू पाऊस पडत असल्यामुळे. तर कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही की आमचं फिरायला जायचं ठरलेलं आहे शुक्रवारी, शुक्रवार, शनिवार, रविवार दापोलीला. तर ते व्लॉग बघायला नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करा. खूप पसारा आहे आज किचनमध्ये. ॲक्च्युली काय झालं माहिती आहे, वरतून कुठून गळते तेच कळत नाही आहे. सगळं पाणी पा खाली पडते आणि आत्ता पत्र्यावर चढणं पॉसिबल नाही आहे. कपडे धुवायचेत, अजून भांडी घासायचे, पसाराही खूप आहे. तर चला आता हे सगळं क्लीन झाल्यानंतरच मी तुमच्याशी बोलते. मला आंघोळ करायची आहे, त्याच्या आधी सगळं साफ. तर चहा मी घेत आहे आता. अमोलबरोबर पण मी चहा घेते, पण नाश्ता करत नाही सकाळी. तर काल ना आम्ही रिलायन्स मार्टला गेलेलो, तिथून ना हा लक्ष्मीनारायण मिसळ फरसाण तर हा आणलेला, आणि असे गुड्डेचे पॅकेट वगैरे आणलेले आहेत. तर मी आता चहा आणि मस्तपैकी फरसाण या पावसामध्ये एन्जॉय करते. तर चला या तुम्ही चहा प्यायला. तोपर्यंत माझी मशीन होतच आहे आणि फ्रीजची कंप्लीट मी आता केलेली आहे. तर ते बारा वाजेपर्यंत येतील बोलले. तर मी तुम्हाला सांगते काय प्रॉब्लेम झाला आहे तो. ॲक्च्युली फ्रीज घेऊन दोन महिनेच झालेले आहे. तुम्ही व्लॉगमध्ये पाहिलं असेल. नाही, मार्च मार्चमध्ये घेतलेला आहे फ्रीज. मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, तीन चार महिने झालेले आहेत. पण ना आता पावसाळ्यात नाही ते लाईट येते जाते, तर त्याच्यामुळे कदाचित काय प्रॉब्लेम झाला असेल ते माहिती नाही, पण ते आल्यावर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल. तर चला बाय. तर मी फ्रीजची कंप्लीट केलेली आहे. बघू आता किती वाजता येतील, कारण घरात वास येतोय खूप. वाजले दहा.
अर्णव पण झोपलाय, अन्वी पण अजून झोपलेली आहे. सुकलेले कपडे मी काढलेत, हँगर ठेवलेत बाजूला. आता इथे घड्या घालून ठेवलेत कपडे. आणि कप मशीन झालेली आहे, त्याच्यातले कपडे काढून आता कपडे काढून ना मी ह्या हँगरला परत घरातच लावणार आहे, कारण दोन दिवसापूर्वी वाळत घातलेली चादर अजून वाळली नाही आहे. शेवटी मी ते फॅन खाली घेतले. आता बघू, आता अर्णवला उठवते कारण पाणी गरम झालेलं आहे त्याचं. मग स्कूलला जायची तयारी परत. पाऊस थोडासा कमी झालेला आहे आता. तर चला नंतर भेटते, बाय. सांग, थंड पाणी प्यायचं नाही, सर्दी होते, सर्दी खोकला होतो ना, तुम्ही पण थंड पाणी पिऊ नका. बोल. हा, सर्दी होते, खोकी होते, पावसाळा आहे, गरम पाणी पिया. मी पण पिते. काय गरम पाणी मी पण पिते. काय बोल. <laughs> अन्वी जस्ट उठले, दादाला ओरडते, अर्णवला सर्दी आहे, त्यात आता गावी जायचं प्लॅनिंग चालू आहे. सर्दी नाही कमी झाली तर नाही जायचं ना गावाला? हा, सर्दी कमी व्हायला पाहिजे ना, सर्दी नको. गावी नेणार नाही तुला, ठेवेल इथेच. अयो बाई, अन्वीला पाहिजे आता. काय पाहिजे, काय पाहिजे?
मला
हा
मला मला मला.
हा बोल चहा. तर अन्वीने इथे शेवटी चहा आणि गुड डे बिस्किट घेतले. आता हे कपडे आहेत ना, मी हँगरला इथे लावून घेते. चला बाय. तर आता वाजले आहेत साडे अकरा. ऑलमोस्ट सगळी कामं झालेली आहेत. दाखवते कपडे बघा किती आहेत, कारण बाहेर पाऊस आहे. हे अजून घड्या घालायचे आहेत. अर्धे कपडे घड्या घालून इथे ठेवलेले आहेत. अर्णवची बॅग रेडी केलेली आहे. हा पाऊस बघा.
तर पूर्ण घर क्लीन केलं आहे. मॅडम दूध आणि चोकोस खातायत. आत्ता अर्णवला पाणी पिण्यासाठी भर करून ठेवले, बॉटलमध्ये भरायचे. आत्ता ह्या मुलांना ना मी काहीतरी जेवायला पटकन शॉर्टकटमध्ये करते. चोकोस आवडीने खातात दोघं पण. कपडे जिथे पाहाल ना तिथे कपडे ठेवलेले आहेत मी, कारण चान्सच नाही आहेत सुकायला अजिबात. आता जेवण काय करायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे माझ्यासाठी, तरी पण बघते. द्या, झालं ओके. आणि हात धुवायला जा, हात धु जा, हात धु जा, इकडे इकडे ये, इथे ये. तर आता मी ह्या मुगाच्या सालीच्या डाळीचं वरण करते, आमटी करते तिखट. इथे भात झालेला आहे. अर्णवची निघायची पण वेळ झालेली आहे, खूप लेट झालं आहे आज. तर काल वडापाव केलेला, त्याचं तेल मी गाळून घेतलेलं, ते तेल आता मी फोडणीला वापरते. तर तेल छान तापून द्यायचं आहे, त्याच्यामध्ये मोहरी टाकायची, तीन चार लसणीच्या पाकळ्या टाकायच्या आणि कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता छान तडतडून द्यायचा. इथे कांदा कापलाय फोडणीला, टोमॅटो आहे आणि कोथिंबीर आहे. आता कांदा टाकून घेते. कांदा आणि टोमॅटो दोन्ही एकत्र टाकून घेते आणि छान तेलामध्ये फ्राय करून घेते. हे बघू शकता तुम्ही. आता छान हे तेलामध्ये फ्राय करणार. तर कांदा आणि टोमॅटो छान एकजीव झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये मी हळद, हिंग, चवीपुरता गरम मसाला आणि लाल तिखट. ह्याला तुम्ही ॲक्च्युली लाल म्हणजे मसा आपलं हिरव्या मिरचीत जरी केलं ना वरण हे तरी छान होतं, पण मी मसाल्यात करते. हे बघा. आणि इथे कोथिंबीर कापलेली आहे, ती टाकून घेते.
काही जण ही डाळ ना कुकरला छान शिजवून घेतात आणि नंतर फोडणी देतात. आता मला तेवढा वेळ नाही आहे, कारण अर्णवला सोडायलाही जायचं आहे स्कूलला, त्याच्यामुळे खूप घाई होते. आता ह्याच्यात ही धुतलेली मी डाळ टाकते. तर आता वाजायला आलेत अडीच. अन्वी गेले समोर काकींकडे. तर इथे मी बोली भात केलेला आणि मुगाची सालीच्या मुगाची डाळ केलेली. आता अर्णव पण जेवला, मी जेवली, अन्वी जेवले, अर्णवने टिफिनलाही नेलं. आणि आता मॅडम समोर गेल्यात, तिला औषध दिले. आता ती आली की जरा वेळ आराम करेल. ती झोपली पाहिजे त्यासाठी, कारण परत अर्णवला आणायला जायचं आहे त्यामुळे. आणि मस्त पाऊस आहे, क्लायमेट एकदम थंडावा आलेला आहे. तर चला, तर आता मॅडम साडेचार वाजता चहा पिऊन झाल्यात. वाजले साडेचार. चल हात धुवायला चल, पहिला हात धुवायला चल. चला चल चल इकडे इकडे इकडे, हां या चल. हां ओके. ना कशाला काढायचं? नाही काढायचं. चल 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 बाहेर ये आता, चल. आणू नको, नाही सांडलं बिस्किट. थंडी लागते, थंड आहे आता. चल राहू दे, चल मी मी धुते ते, चल तू चल ग. चला बाय, मी चालली. कपडे धुवायला वॉशिंग मशीन आहे.
तर फ्रीज चेक करायला माणूस येऊन गेला कंपनीचा. तर बर्फ काढण्यासाठी ना अर्णवनी सुरीचा वापर केलेला. हा पॉइंट बघताय तुम्ही, तिथून पॉइंट लिकेज होऊन ऑइल बाहेर आले हे. तर तो आता त्याचं कॉम्प्रेसरपासून सगळं चेंज करायला सांगितलं आहे. हा पूर्ण बॉडी पार्ट हा पूर्ण चेंज करणार ते, आणि मागे कॉम्प्रेसर वगैरे चेंज करून सगळं देणार आहे. टोटल साडेपाच हजार खर्च,
मम्मी मला दे.
साडेपाच हजार रुपये खर्च सांगितला आहे. आता लहान मुलं असतात तर हे अशी कामं करतातच म्हणा,
मम्मी
पण आता त्याला पर्याय नाही आहे, थोडंसं दम दिल्याशिवाय. पण ॲक्च्युली माझंच चुकलं, ज्यावेळी फ्रीज घेतला ना तेव्हाच त्यांनी मला सांगितलेलं की अशी या वस्तूला बर्फ काढताना ना सुरी अजिबात वापरायचं नाही. कदाचित त्याचवेळी मी जर अर्णवला सांगितलं असतं तर आता हे झालं नसतं, त्यात माझीही चुकी आहे. तर ठीक आहे, त्यालाही कळलं आहे, त्याच्यामुळे तोही आता अपसेट आहे जरा. तो बघा साडेसात झाले, आत्ताच अर्णवला घेऊन आली मी. सातला पाच मिनटं होती तेव्हा त्याला पहिलं स्कूलला पाठवून दिलं आणि आता मी थोडासा भात घातलाय, चहा होता तो गरम करते, आमटी गरम करते आणि नंतर ना शिराळीची भाजी करणार. शिराळीच्या भाजीसाठी मी बटाटा आणि ना तुरडा भिजत टाकले, त्याची भाजी करणार आणि चपाती. भात एवढा केलाय कारण एवढा दुपारचा आहे तो, हा झाला की त्याच्यावर ॲड करणार. अन्न बसले,
इसकी पूरी क्रिस्टल्स करते हैं इतना ताज़ा। You have no अंदाजा। Ready for surgery? Please. Colgate Max Fresh नींद भगाओ, खांसी भगाओ।
कामं बरीच आहेत. आत्ता जस्ट आल्यावर पहिलं चहा प्यायला बघतो, पण आधी मी अर्णवसाठी दूध गरम केलं, त्याला दिलं, कारण ना फ्रीजचा आता एवढा खर्च सांगितला ना तो थोडासा डोक्याला टेन्शनच आहे. ठीक आहे, एकदा चूक झालीच आहे त्याच्याकडून, पण नेक्स्ट टाईम तो पण लक्षात ठेवेल, त्याच्यामुळे त्याला आम्ही आता अति ओरडू शकत नाही.
एकदा चूक झाली तर तो एकदा सॉरीही बोललाय. तर अर्णव ट्युशनवरून आल्यानंतर आम्ही लगेच जेवायला बसतो. आज चपात्या केल्या नाहीत कारण मला एडिटिंगचं काम करायचं होतं बाकीचं, म्हणून वरण सॉरी आमटी, भात आणि शिराळ्याची भाजी बटाटा आणि तूर डाळ टाकून केलेली. छान झालेली भाजी, त्याच्यामुळे काय वाटलं नाही चपातीची गरज पाहिजे. तर आम्ही सगळे जेवायला बसलो. अन्वीचं आधी करून घेते जेवण, पण आमच्यासोबत पण तिला जेवायचं असतं, म्हणून तेव्हा पण तिला मी परत वाढते.
ना आणि शिकवले मम्मा, या टीचरने शिकवले बघ.
तर भांडी उचलून बेसिनमध्ये टाकली. तोपर्यंत ना अर्णवची मॅथ्सचं काही सोल्युशन दाखवायचे होते, म्हणून बा त्याचा अभ्यास घेत बसली एक पंधरा वीस मिनटं.
हो नाही बघ, हे सिक्स सिक्स सेवन आहे, सेवन सेवन.
बाकीचं त्याला दाखवल्यावर तो स्वतःहून करत होता.
हा तो फाय, थ्री, सिक्स सिक्स.
मला अजून भांडी घासायची होती. दहा वाजलेले बरोबर. तर अमोलनी लादी क्लीन करून झाल्यानंतर मी म्हटलं भांडी घासून घे. ट्युशनवरून आलं की लगेच जेवायचं, जेवण झालं की होमवर्क करून घ्यायचा पूर्ण, कारण सकाळी तो लवकर उठत नाही, लेट उठतो, त्याच्यामुळे ट्युशनचा अभ्यास राहतोच, कारण परत बारा सव्वा बाराला त्याला निघावंच लागतं. ते डायरेक्ट पावणे सातला येतो, पावणे सात सातला आला की लगेच धावपळ, चहा किंवा दूध पिऊन तसा ट्युशनला जातो. तिथून आल्यानंतर लगेच जेवायचं, परत होमवर्क करायचं. भांडी एवढी आहेत, फ्रीज बंद आहे, त्याच्यामुळे कुठे काय ठेवायचं आता सगळ्यात मोठा प्रश्न पडला आहे मला. हा दूध गरम करून ठेवलं आहे आणि सासूबाई माझ्या बोलतात थंड पाण्यामध्ये ठेवलं ना की नाही खराब होणार, म्हणून मी ते थंड पाण्यात ठेवणार आहे. आता गरम आहे म्हणून थांबले. अन्वीचा इथे गेम चालू होता, खेळ. काय कुठलं गाणं बोलवती हे मलाही कळलं नाही. तिचे शब्द मी ओळखायचा प्रयत्न करत होती पण नाही कळत कळलं. तर ठीक आहे. स्टूल आडवा केलेला, त्याच्यावर चादर टाकलेली आणि त्याच्यावर जाऊन त्या मॅडम बसल्यात आणि गाणं बोलत आहेत डॉलीला झोपवायला. तसं नाही, चिवताई चिवताई मग हे
चुताई चुताई चोताई गे, चुताई चुताई चोताई गे, आताई तत्ता पोई रे.
ते इथे कपाटातले कपडे काढायचा तिचा प्रयत्न चालू होते. पावणे अकरा होऊन गेलेले. सगळं किचन वगैरे मी साफ केलं, भांडी वगैरे घासून ठेवलेली. दूध जरा गार झाल्यानंतर मी ते पाण्यामध्ये ठेवून दिलेलं आहे. मशीन वगैरे सकाळीच लावतो आम्ही, त्याच्यामुळे हा व्हिडिओ आता इथेच संपवते. व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ते इथे अन्वीची मस्ती चालूच राहणार एक वाजेपर्यंत, त्याशिवाय आम्ही झोपणार नाही. शुभरात्री, गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.